नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, सरकारने केली मोठी घोषणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचारी सध्या आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत. मोदी सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच नव्या आठव्या वेतन आयोगाची भेट दिली जाणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला जानेवारी महिन्यात मंजुरी देण्यात आली, मात्र अजून नवीन वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही. यामुळे सरकारी कर्मचारी संभ्रमा अवस्थेत आहेत. दरम्यान नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची आधीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय विधिमंडळाचा म्हणजे संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्रातील सरकारकडून राज्यसभेत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी संदर्भात मोठी माहिती देण्यात आली. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युएटीचा सुद्धा लाभ मिळत असतो. मात्र ग्रॅज्युएटीच्या लाभासाठी सरकारने काही नियम तयार केले आहेत. 2021मध्ये केंद्रातील सरकारकडून राष्ट्रीय पेन्शन योजनेत म्हणजेच NPS धारक कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीचा लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान आता स्वायत्त संस्थांमध्ये काम केलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलेला आहे. स्वायत्त संस्थांमध्ये काम करणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा. राज्यसभेत केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी एका लेखी उत्तरात असे म्हटले आहे की 2021मध्ये लागू करण्यात आलेले राष्ट्रीय पेन्शन योजनेखालील केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीचे ग्रॅज्युएटीचे नियम स्वायत्त संस्थांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना आपोआप लागू होत नाही. मात्र केंद्र सरकारमधील कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देताना त्यांनी स्वायत्त संस्थेत काम केलेले असेल तर तो कालावधी देखील सेवा कालावधी म्हणून मोजला जाणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधी वाढेल आणि साहजिकच त्यांना अतिरिक्त ग्रॅज्युएटीचा लाभ मिळू शकतो. एकंदरीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देताना कर्मचाऱ्यांनी स्वायत्त संस्थांमध्ये केलेली सेवा सुद्धा त्यांच्या एकूण सेवा कालावधीमध्ये मोजली जाणार आहे. स्वायत्त संस्था म्हणजे अशा सरकारी यंत्रणा किंवा संघटना असतात ज्या की त्यांच्या कामकाजात काही प्रमाणात स्वायत्त असतात. मात्र ही सुविधा संबंधित संस्थेने ग्रॅज्युएटीसाठी जे धोरण स्वीकारलेले असेल किंवा जे नियम स्वीकारलेले असतील त्या धोरणानुसार उपलब्ध करून दिली जाईल, अशी सुद्धा माहिती संबंधितांकडून समोर आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.